भगिनींनो, व्याकरण अभ्यास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. T A I T series संपूर्ण पेपर स्पष्टीकरण यामध्ये आपण आत्तापर्यंत जवळपास दहा व्हिडिओचं स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. या दहा व्हिडिओमध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजी भाषेंचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांचं अगदी पर्यायासहित स्पष्टीकरण कशा पद्धतीनं ऑप्शनवरून उत्तरे काढावीत या संदर्भामध्ये आपण खूप छान असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. तर हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तेही व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक दिलेली आहे, ते देखील व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या आणि जास्तीत जास्त पी वाय क्यू प्रश्न जे असतात त्यांचा तुम्ही सराव करा, जेणेकरून येणाऱ्या थर्ड टी I T परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला फायदा होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयामध्ये जे प्रश्न आलेले होते त्या प्रश्नांमधला पुढील भाग, भाग क्रमांक अकरावा या ठिकाणी बघणार आहोत. याच्यामध्ये आपण संपूर्ण पेपर स्पष्टीकरण घेतलेलं आहे. जवळपास विद्यार्थी मित्रांनो आपण नऊशेपेक्षा जास्त प्रश्नांचं स्पष्टीकरण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देणार आहोत आणि हे सगळं अगदी फ्रीमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील, जर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण समजत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त आपले जे शिक्षक मित्र बंधू भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक पोचवा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढचे जे भाग अपलोड होतील ते तुम्हाला अपलोड केल्याबरोबर लगेचच तुमच्या मोबाईलवरती त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. त्याचबरोबर आपला हा टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला देखील तुम्ही जॉईन करून ठेवा. जर तुम्हाला मराठी आणि इंग्रजी भाषा याच्यामध्ये कोणत्याही प्रश्नाचं स्पष्टीकरण हवं असेल, कोणत्याही प्रश्नाबद्दल तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही मला या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकता. चला तर मग आज आपण सुरू करूया. आजच्या या सिरीजमधील मराठी विषयामधला पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? ऑप्शन ए दिलेला आहे कार्तिक स्नान. आता इथं कार्तिक स्नान, कार्तिक स्नान आणि ऑप्शन डी कार्तिक सण. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला शुद्ध लेखनाचा नियम शोधायचा आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की कार्तिक हे महिन्याचं नाव आहे आणि स्नान म्हणजे आंघोळ करणे, या दोन्हीपासून शब्द तयार होतो तो म्हणजे कार्तिक स्नान. म्हणजे काय, कार्तिक वारीमध्ये पंढरपूरला जे भाविक स्नान करण्यासाठी नदीमध्ये स्नान करण्यासाठी येतात त्यासाठी वापरला जाणारा हा शब्द कार्तिक स्नान. म्हणून या ठिकाणी जो अचूक शब्द आहे म्हणजे बरोबर शब्द जो आहे तो पर्याय सी मध्ये आपल्याला दिसतो कार्तिक स्नान. परंतु बाकीच्या पर्यायामध्ये काय चूक आहे तर इथं बघा कार्तिक अर्धाच वापरलेला आहे, त्यामुळं ऑप्शन ए मध्ये ही चूक आपल्याला दिसून येते. इथं करती असं केलेलं आहे, इथं कार्तिक असं असायला पाहिजे होतं, त्यामुळे याच्यामध्ये ही चूक आहे. आता इथं काती असं केलेलं आहे, कार्तिकचा उल्लेखच येत नाही, इथं महिन्याचं नाव कार्तिक असं असतं, म्हणजे अगदी सोपा शब्द होता हा. ऑप्शन सी याचं बरोबर आन्सर आहे. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न.
दांभिकपणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता दांभिकपणा म्हणजे काय? खोटारडेपणा असतो. तुम्हाला विचारलं विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए मध्ये दिले बघा ढोंग, ऑप्शन बी प्रामाणिकपणा, ऑप्शन सी भोंदूगिरी आणि ऑप्शन डी दंभ. आता ऑप्शनकडे जर आपण बारकाईनं बघितलं तर ढोंग या शब्दाचा अर्थ दांभिकपणा असाच होतो, म्हणजे ढोंग हा शब्द दांभिकपणाचा समानार्थी शब्द आहे. ऑप्शन बी मध्ये प्रामाणिकपणा, आता ढोंगच्या विरुद्ध प्रामाणिकपणा असतो. ऑप्शन बी या प्रश्नाचं अचूक उत्तर विरुद्धार्थी शब्द प्रामाणिकपणा असा आहे. त्यानंतर ऑप्शन सी दिलेला आहे भोंदूगिरी. आता ढोंग करणे आणि भोंदूगिरी करणे हे परत समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर ऑप्शन डी मध्ये दंभ, दंभ याचाही अर्थ ढोंग करणे किंवा भोंदूगिरी असाच होतो. म्हणजे ऑप्शन ए, ऑप्शन सी आणि ऑप्शन डी हे तीन समान अर्थाचे पर्याय आहेत. आणि मग जर एकापेक्षा जास्त समानार्थी शब्द जर एकाच प्रश्नाच्या ऑप्शनमध्ये असतील तर ते त्याचं उत्तर असत नाही. या ट्रिकनुसार तुम्हाला याचा आन्सर काढता येतं. म्हणजे बाकीचे तीन पर्याय समान आहेत, एकच यातला पर्याय वेगळा आहे. म्हणून दांभिकपणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द प्रामाणिकपणा असा होतो. यानंतर बघा पुढील प्रश्न, हेकेखोर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता हेकेखोर माणूस म्हणजे कसला, की जो स्वतःच्याच मनाचं खरं समजतो असा, कोणाचं काही ऐकत नाही असा. तर याचा समानार्थी शब्द काय असतो? ऑप्शन ए बघा समंजस, ऑप्शन बी दिलाय सुज्ञ, ऑप्शन सी एककल्ली आणि ऑप्शन डी समजूतदार. आता इथं समानार्थी शब्द शोधायचा आहे. हेकेखोर याचा अर्थ होतो की जो स्वतःच्याच मनाचं खरं करतो असा, जो कोणाचंही ऐकत नाही असा, स्वतःच्या मनानं वर्तन करतो असा व्यक्ती, त्याला आपण हेकेखोर असं म्हणतो. आणि मग इथं समंजस असेल तर तो हेके हेकेखोर आपल्याला म्हणता येईल का? समंजस व्यक्ती म्हणजे कसा, सगळ्याचं समजून घेणारा असा असेल, म्हणजे हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन ए याचं आन्सर येणार नाही. ऑप्शन बी इथं सुज्ञ दिलाय. आता सुज्ञ म्हणजे शहाणा माणूस, मग शहाणा माणूस हेकेखोर असत नाही, म्हणजे हाही ऑप्शन येत नाही. एककल्ली म्हणजे एकाच कलानं चाललेला, म्हणजे स्वतःचंच खरं समजणारा जो असतो तो एककल्ली असतो. त्यामुळे याचा समानार्थी शब्द हेकेखोर या शब्दाचा समानार्थी शब्द एककल्ली असा होतो. परत समजूतदार म्हणजे इथंही बघा तीच गोष्ट घडताना दिसून येते की समंजस ऑप्शन बी मधला सुज्ञ आणि ऑप्शन डी मधला समजूतदार हे तिन्ही परत एकाच अर्थाचे शब्द आहेत. आपणाला विचारला होता की हेकेखोरचा समानार्थी काय, म्हणजे यातला गटात न बसणारा शब्द जरी आपण शोधला तर हे तीन ऑप्शन आपणाला समान दिसतात आणि एककल्ली हाच वेगळा दिसतो, म्हणजे तेच त्याचा आन्सर असतं या ठिकाणी बघा. यानंतर पुढील प्रश्न, कृश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता कृशदेही हा शब्द मानसशास्त्रातला शब्द आहे. कृश म्हणजे कसा असतो, अगदीच दिसायला ज्याची तब्येत अगदीच नरम असते अशा पद्धतीचा जो माणूस असतो, ज्याला आपण काय म्हणतो बघा, ऑप्शनमध्ये दिलेला आहे. ऑप्शन ए काटकुळा, ऑप्शन बी स्थूल, ऑप्शन सी सशक्त आणि ऑप्शन डी कृमी. आता इथे विचारलं आहे तुम्हाला समानार्थी शब्द. कृश म्हणजे कसा, जो लठ्ठ नाही असा, म्हणजेच काटकुळा. ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. आता स्थूलदेही हा सुद्धा एक व्यक्तिमत्वाचा प्रकार आहे किंवा व्यक्तीचा प्रकार आहे. स्थूल म्हणजे जाड मनुष्य असतो आणि कृश त्याचा काय झाला तर विरुद्धार्थी शब्द झाला, त्यामुळे हे आपला आन्सर येणार नाही. सशक्त, आता कृश आणि काटकुळा हे सर समानार्थी असतील तर सशक्त हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे, म्हणून हाही शब्द त्याचा आन्सर येणार नाही. यानंतर कृमी, आता कृमी याचा अर्थ इथं कीटक असा असतो, त्यामुळे हा वेगळाच शब्द आहे, त्यामुळे हाही याचा आन्सर येणार नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर कृश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता, तर ऑप्शन ए काटकुळा. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? अशुद्ध शब्द याचा अर्थ तुम्हाला चुकीचा शब्द कोणता असं विचारलेलं आहे. ऑप्शन ए मध्ये दिले चरितार्थ, ऑप्शन बी मध्ये शब्द दिलाय चल बिचल, ऑप्शन सी मध्ये शब्द दिलाय चविष्ट आणि ऑप्शन डी मध्ये शब्द दिलाय चहाडी. आता अशुद्ध शब्द याचा अर्थ तुम्हाला शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे बरोबर असलेला शब्द, म्हणजे चुकीचा असलेला शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आता इथं चरितार्थ, इथं र ला पहिली वेलांटी बरोबर आहे, थ वरचा रपार बरोबर आहे, म्हणजे हा शब्द बरोबर आहे म्हणजे शुद्ध आहे. यानंतर इथं चल बिचल शब्द दिलाय, इथं चल बिचलमध्ये ब ला जी वेलांटी आहे या ठिकाणी ब ची वेलांटी पहिली असायला पाहिजे होती, म्हणजे हाच शब्द इथं अचूक अशुद्ध आहे, म्हणून ऑप्शन बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर चविष्ट, याच्यामध्ये व ला पहिली वेलांटी बरोबर आहे, इथं श ला ट हेही बरोबर आहे. यानंतर चहाडी, या ड ला दुसरी वेलांटी हेही बरोबर आहे, म्हणजेच आपल्याला सांगता येईल अशुद्ध शब्द म्हणजे चुकीचा शब्द कोणता, तर ऑप्शन बी मध्ये चुकीचा शब्द चलबिचल आहे, ब ची वेलांटी या ठिकाणी चुकलेली आपल्याला दिसते. यानंतर बघा पुढील प्रश्न, तुलना करता येणार नाही असा. आता ज्याची तुलना करता येत नाही, आपल्याला माहिती आहे की मराठीमध्ये अ हा जो काही शब्द आहे तो काय करतो, तर तो विरोध दर्शवण्यासाठी येतो. म्हणजे कसं, जर समजा तुमच्यासमोर खंड हा शब्द असेल आणि याचा विरुद्धार्थी शब्द आपण बनवत असतो अखंड. खंड म्हणजे तुटणारा आणि अखंड म्हणजे न तुटणारा, म्हणजे इथं अ जोडल्यानंतर याला नकारार्थी अर्थ प्राप्त होतो, म्हणजेच विरुद्धार्थी शब्द तयार करण्यासाठी आपण अ हा उपसर्ग या ठिकाणी शब्दाला लावत असतो. आणि मग त्याच पद्धतीनं इथं तुलना करता येणार नाही, नाही याचा अर्थ याच्यामध्ये नकार आहे आणि मग नकार दर्शवण्यासाठी या ठिकाणी अ हा काय येतो तर उपसर्ग येतो. आता ऑप्शनकडे जर आपण बघितलं तर इथं अतुलनीयमध्ये अ उपसर्ग आहे, आता इथं अनमोलमध्ये अन हा आहे, अगडबंब याच्यामध्ये अ आलेला आहे परंतु हा एकच शब्द आहे. आणि इथं सूक्ष्म अतिसूक्ष्म इथं अति आलेला आहे, अ आलेलं नाही. मग आता जर आपण विचार केला ज्याची तुलना इथं तुलनेबद्दल बोलतोय आणि मग जर खाली ऑप्शनकडे जर आपण बघितलं तर इथं देखील तुलना आपल्याला दिसते. म्हणजे ऑप्शन एमध्ये तुलनीय आणि अतुलनीय असे दोन या ठिकाणी आपण शब्द बाहेर काढू शकतो. आपल्याला विचारलं की करता येणार नाही म्हणजे नकार आणि अला नकार असतो म्हणून अतुलनीय म्हणजे ज्याची तुलना करता येणार नाही असा ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. आता अनमोल म्हणजे याच्यामध्ये तुलनेचा संबंध येत नाही. अगडबंब म्हणजे खूप मोठा जाडीनं, त्यामुळे याच्यामध्येही तुलनेचा प्रश्न येत नाही. आणि अतिसूक्ष्म म्हणजे खूप लहान, याच्यामध्येही तुलनेचा प्रश्न येत नाही. आपल्याला तिथं तुलना करता येणार नाही असं विचारले, यामुळे या प्रश्न उत्तर पर्याय ए अतुलनीय हे बरोबर आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, पुढीलपैकी तुल पुल्लिंगी शब्द ओळखा. खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आपणाला माहिती आहे लिंग ठरवत असताना आपण मराठीमध्ये तीन शब्द वापरत असतो. एक म्हणजे तो पुल्लिंग दाखवतो, त्याच्यानंतर ती स्त्रीलिंग दाखवतं आणि त्याच्यानंतर ते हे नपुसकलिंग दाखवतं. आणि मग बघूया इथं जे समीक्षण आहे या शब्दाच्या अगोदर आपण लावू शकतो ते, म्हणजे हा नपुसकलिंग शब्द आहे. त्याच्यानंतर समीक्षा या शब्दाच्या पूर्वी आपण ती हा शब्द लावतो म्हणजे इथं हा स्त्रीलिंगी होईल. इथं आहे समीक्षक म्हणजे तो समीक्षक म्हणजे तो जर लागलेला असेल तर ते पुल्लिंग दाखवतं, म्हणून समीक्षक हा शब्द पुल्लिंगी शब्द आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल. यानंतर डी ऑप्शन दिलाय समिती, याही शब्दाच्या पूर्वी आपण ती लावतो म्हणजे हा परत एकदा स्त्रीलिंगी शब्द आहे. आपल्याला विचारले पुल्लिंगी शब्द कोणता, म्हणून समीक्षक हा शब्द या ठिकाणी पुल्लिंगी असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, मी आज साखर काकडी खाल्ली या वाक्यातील विशेषण ओळखा. आता विशेषण म्हणजे असा शब्द असतो जो नामाबद्दल अधिक माहिती सांगतो. म्हणजे आता विशेषण हे नामाच्या अगोदरही येऊ शकतं आणि नामाच्या नंतरही येऊ शकतं. जर नामाच्या अगोदर विशेषण आलेलं असेल तर त्याला आधी विशेषण म्हणतात, नामाच्या नंतर जर विशेषण आलेलं असेल तर त्याला विधी विशेषण असे म्हणतात. मग आपणाला विशेषण शोधण्यासाठी अगोदर वाक्यामध्ये नाम कोणतं आहे ते माहिती असायला हवं आणि मग त्या नामासाठी आलेलं विशेषण कोणतं हे माहिती करून घेणं आवश्यक आहे. आता त्यापूर तत्पूर्वी बघा इथं वाक्याचा जर विचार केला आपण तर मी हे काय आहे, तर मी हे सर्वनाम आहे. आता सर्वनामाबद्दल सुद्धा विशेषण येऊ शकतं, परंतु इथं कुठेही वाक्यामध्ये संदर्भ दिसत नाही. आज हा शब्द काय आहे, तर आज हा शब्द क्रियाविशेषण आहे. त्याच्यानंतर इथं साखर आणि काकडी असे दोन शब्द एकत्रित येऊन एक शब्द तयार झालेला आहे.
साखर काकडी. आता याचा जर आपण विचार केला तर काकडी हे नाम आहे, परंतु त्या काकडीबद्दल आपल्याला अधिक माहिती सांगितलेली दिसते. ते कोणत्या शब्दानं? साखर या शब्दानं. म्हणजे साखर हा शब्द ओरिजिनली आपण जर इकडं व्यवहारामध्ये वापरायला घेतला तर साखर हा शब्द काय आहे तर नाम आहे. या नामाचंच रूपांतर या ठिकाणी कशामध्ये झालेलं दिसतं? विशेषणामध्ये झालेलं दिसतं. आणि म्हणून साखर हा शब्द नामापासून बनलेलं विशेषण आहे, म्हणून याला नाम साधित विशेषण असं म्हटलं जातं. आपणाला प्रश्न विचारलाय की या वाक्यातील विशेषण कोणतं, तर या ठिकाणी साखर हा शब्द काय आहे? विशेषण आहे, कारण ते विशेषणाचं काम या दिलेल्या वाक्यामध्ये करतं. काकडीचं विशेषण या ठिकाणी साखर असं बनलेलं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न, आकांड तांडव करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ऑप्शन ए सांगितलाय नको ते उद्योग करणे, ऑप्शन बी धार्मिक कर्मकांड करणे, ऑप्शन सी शिवमंदिरात तांडव नृत्य करणे आणि ऑप्शन डी रागाने आदळआपट करणे. आता पहा, ऑप्शन एमध्ये नको ते उद्योग करणे याला अखंड तांडव करणे असं म्हणत नाही. धार्मिक कर्मकांड करणे, आता धार्मिक कर्मकांडामध्ये अखंड तांडव केला जातो, परंतु अखंड तांडव करणे म्हणजे धार्मिक कर्मकांड करणे असं म्हणणं चुकीचं ठरेल, त्यामुळे ऑप्शन बी चुकीचं आहे. शिवमंदिरात तांडव नृत्य करणे, आता इथं तांडव हा शब्द आलेला आहे म्हणून तुम्हाला इथं फसवण्यासाठी तांडव हा शब्द या ठिकाणी ऑप्शनमध्ये वापरला आहे. आता शिवमंदिरात तांडव करण्याचा आणि अखंड तांडव करण्याचा कुठेही संदर्भ लागत नाही, त्यामुळे हाही ऑप्शन या ठिकाणी चुकीचा आहे. अखंड तांडव करणे या शब्दाचा अर्थ होतो रागाने आदळआपट करणे. एखाद्याला खूप राग आल्यानंतर जे वर्तन केलं जातं त्याला अखंड तांडव करणे असं म्हटलं जातं. म्हणून अखंड तांडव करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ होतो रागाने आदळआपट करणे. सर्व विद्यार्थी, जर तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओचं स्पष्टीकरण आवडत असेल तर एक विनंती असेल, आपण या चॅनलला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तुमचा एक शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला सर्वजण पाहतात परंतु मला एक समजत नाही की लाईक करण्यासाठी तुम्हाला किती पैसे लागतात. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करत चला. जर तुम्हाला काही शंका असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करत चला, म्हणजे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मला त्याच्यामध्ये काही बदल असेल तर तो करता येईल किंवा तुमच्यापर्यंत तुमची जी डिमांड आहे त्या पद्धतीनं मला व्हिडिओची निर्मिती या ठिकाणी करता येईल. तर या ठिकाणी तुम्ही शेअर याला करण्याचं काम नक्की कराल अशी अपेक्षा करतो. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न, शिसारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
आता शिसारी शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती नाही. आता मी सांगितले, जर तुम्हाला प्रश्नात दिलेल्या शब्दाबद्दल तुम्ही अनभिज्ञ असाल, तुम्हाला माहिती नाही त्याच्याबद्दल, तर ऑप्शनकडे जायचं. ऑप्शन ए तिटकारा, ऑप्शन बी किळस, ऑप्शन सी बेशिस्तपणा आणि ऑप्शन डी रुची. जर ऑप्शनकडे बारकाईनं बघितलं तर तिटकारा शब्द, त्याच्यानंतर किळस शब्द आणि बेशिस्तपणा शब्द हे तिन्ही ऑप्शन आपणाला या ठिकाणी नकारार्थी ऑप्शन दिसतात, किंवा या तिन्ही ऑप्शनचा अर्थ जवळपास एक आहे. म्हणजे एखाद्याचा तिटकारा करणं, त्याच्यानंतर किळस करणं किंवा एखाद्याच्या वागण्यामध्ये बेशिस्तपणा असणं, हे सगळेजण काय आहेत, एका अर्थाचे शब्द आहेत. आणि मग जर तीन शब्द एका अर्थाचे असतील तर ते तिन्ही शब्द एखाद्या प्रश्नाचं उत्तर असू शकत नाहीत. म्हणून आपणाला जर शिसारी या शब्दाचा अर्थ माहिती नसेल तरीसुद्धा त्याचा अर्थ आपणाला सांगता येतो. त्याचा विरुद्धार्थी शब्द विचारला आहे रुची. आता एखाद्या गोष्टीमध्ये रुची असणे म्हणजे आवड असणे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय असतो, शिसारी असतो. म्हणजे आपणाला असं सांगता येईल, शिसारी या शब्दाचे जर समानार्थी शब्द बघितले तर शिसारी म्हणजे तिटकारा करणे, शिसारा शिसारी म्हणजे बेशिस्तपणा आणि शिसारी म्हणजे किळसवाणी घटना. म्हणून हे सगळे समानार्थी शब्द आहेत. आपल्याला विचारला विरुद्धार्थी शब्द, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे रुची. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न. पुढील म्हण पूर्ण करा. पुढील म्हण पूर्ण करा. कुऱ्हाडीचा डॅश डॅश गोतास काळ. सगळ्यांच्या ओळखीची ही म्हण असेल. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ असं म्हटलं जातं. या म्हणीचा अर्थ काय असेल? समजा एक कुऱ्हाड आहे आणि समजा ही कुऱ्हाड आहे आणि या कुडे कुऱ्हाडीचा गुणधर्म काय असतो, तर कुऱ्हाडीचा गुणधर्म आहे लाकूड तोडणे. परंतु या कुऱ्हाडीला बनवत असताना हे जे कुऱ्हाड पकडण्यासाठी हे लाकडाचं जे आपण म्हणूया त्याला मराठीमध्ये दांडा असं म्हटलं जातं. हा कुऱ्हाडीचा दांडा आहे. तर हा कशाचा बनलेला असतो, तर हा लाकडाचाच बनलेला असतो. आणि हा लाकडाचाच दांडा काय करतोय, भला मोठा जरी एखादा वटवृक्ष असेल तरी त्या वृक्षावरती घाव घालण्याचं काम कोण करतो, हा कुऱ्हाडीचा दांडाच करतो. म्हणजे आपलीच माणसं आपला घात या ठिकाणी करत असतात. गोत या शब्दाचा अर्थ होतो आपले नातेवाईक, गणगोत आपण म्हणतो. गोत म्हणजे कोण, तर नातेवाईक, जवळच्या व्यक्ती, प्रेमळ व्यक्ती. आणि या प्रेमळ व्यक्तीच म्हणजे आपल्याच माणसाने केलेला आपला जो घात असतो त्यावेळेला असं जिथं वर्तन घडलेलं असतं त्या ठिकाणी त्याला म्हटलं जातं कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आपल्याच माणसाने आपल्या माणसावर ओढवलेलं संकट. यानंतर बघा पुढील प्रश्न.
पुढील जोड शब्द पूर्ण करा. जोड शब्द याचा अर्थ या ठिकाणी जोडून आलेला शब्द असा घ्यायचा आहे. कोड हा शब्द दिलाय आणि कोड या शब्दाला जोडून येणारा शब्द कोणता असेल तर आपण सहज बोलत बोलत म्हणतो खूप झालं तुझं कोड कौतुक, हे नाही. आणि मग या ठिकाणी ऑप्शनकडे जर बघितलं तर कौतुक या ठिकाणी हा शब्द बरोबर असेल. कोड मारा नसतो, कोंड मारा असतो. म्हणजे इथं बघा, जर इथं कोड या शब्दाला अनुस्वार असता तर कोंड मारा असं झालं असतं. म्हणजे फसवण्यासाठी असे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. ऑप्शन बी चुकीचा असेल. इथं कोड बार हे काही जुळत नाही आणि यापैकी सर्व सगळेच उत्तर याचे असू शकत नाही. त्यामुळं या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल कोड कौतुक, म्हणजे कौतुक करणे या अर्थानं हा हा शब्दप्रयोग वापरला जातो. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? आता शुद्ध वाक्य म्हणजे याचा अर्थ बरोबर वाक्य तुम्हाला शोधायचं आहे. ऑप्शन ए, ते नेहमी मला सांत्वन करीत असतात. ऑप्शन बी, ते न हे मी मला सांत्वन करणार असतात. म्हणजे इथं करणार असतात असं नाही, नेहमीची घटना असेल तर आपण करीत असतात असं वापरत असतो. ऑप्शन बी चुकीचा आहे. ते नेहमी माझी सांत्वन करीत असतात, माझी सांत्वन या ठिकाणी चुकीचं आहे. ते नेहमी माझे सांत्वन करीत असतात. आता या ठिकाणी जर आपण पर्यायाचा विचार केला तर इथं ते नेहमी मला सांत्वन करीत असतात आणि ते नेहमी माझे सांत्वन करीत असतात, यापैकी अचूक वाक्य आहे पर्याय चार, ते नेहमी माझे सांत्वन करीत असतात. शब्दरचना असेल किंवा इथं काही शुद्ध लेखनाच्या चुका तुम्हाला या वाक्यामध्ये करून वाक्य दिली जातात आणि मग त्याच्यामधली चूक शोधायची असते. या ठिकाणी अशा पद्धतीचा हा प्रश्न होता. या प्रश्न उत्तर पर्याय डी. यानंतर पुढील प्रश्न, ॲन एरा ऑफ डार्कनेसचे लेखक कोण? हा प्रश्न कोणकोणत्या भागामध्ये जाऊ शकतो? हा प्रश्न मराठीमध्ये जाऊ शकतो, कारण लेखक आणि पुस्तक विचारण्याची जी पद्धत आहे परीक्षेमध्ये त्या अनुषंगानं जर आपण याला बघितलं तर हा प्रश्न मराठी भाषा आणि व्याकरणामध्ये जातो. त्याचबरोबर हा प्रश्न बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा जातो की तुम्हाला सर्वसाधारण एवढं माहिती आहे का बाबा अमुक अमुक पुस्तकाचे लेखक कोण असतात, या अँगलने या प्रश्नाकडे बघितलं जातं. त्यामुळं आपणाला जर माहिती असेल तरच याचा आन्सर देता येईल. ॲन एरा ऑफ डार्कनेस या पुस्तकाचे लेखक आहेत शशी थरूर. किंवा हा प्रश्न आपण म्हणूया की सामान्य ज्ञान गटामध्ये सुद्धा जातो. सर्वसाधारण नॉलेज तुमच्याकडे आहे का, पुस्तक आणि लेखक अमुक पुस्तकाचे किंवा काही करंट अफेअर्स ज्याला आपण चालू घडामोडी म्हणतो त्या चालू घडामोडीच्या अनुषंगानं जर एखादं पुस्तक नवीन प्रसिद्ध झालेलं असेल किंवा त्याच्यावरती काही वाद उत्पन्न झालेला असेल तर किंवा चर्चेमध्ये असलेली पुस्तकं अशा पुस्तकांची नावं आणि त्यांचे लेखक तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात. तर तुम्हाला मी लेखक आणि पुस्तक याची माझ्याकडे जी नोंद केलेली पुस्तक म्हणजे परीक्षाभिमुख जे असेल तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, उमेश या शब्दाची संधी सोडवा. ऑप्शन ए दिलाय उ अधिक मेश, ऑप्शन बी उ मेश, ऑप्शन सी उमा अधिक एश आणि ऑप्शन डी उमा अधिक ईश. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आता इथं उमेश असा शब्द दिला आहे म्हणजे याची संधीच झालेली नाही, डायरेक्ट असा शब्द म्हणलेला, ऑप्शन ए चुकीचा आहे. इथं उमेश तसाच शब्द दिला, इथं मेशमध्ये मेश म्हणजे मेंढी या ठिकाणी असा अर्थ होईल, मेंढा, त्यामुळे हाही ऑप्शन चुकीचा आहे. आता उमा हे बरोबर आहे, परंतु एश नसतं, ईश्वरासाठी आपण इथं उमेश याच्यामध्ये ईश असा शब्द असायला पाहिजे, इथं एश केला आहे त्यामुळे हेही चुकीचं आहे. इथं उमा अधिक ईश चार नंबर ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे, परंतु हे संधीच्या कुठल्या प्रकाराचं उदाहरण असेल? उमा म्हणजे याच्यामध्ये आ आहे आणि याच्यामध्ये ई आहे, म्हणजे आ आणि ई हे का आहेत तर स्वर आहेत, म्हणून हे स्वर संधीचं उदाहरण आहे. उमा अधिक ईश याची फोड याचा शब्द जो आहे तो उमेश असा तयार होतो आणि हे स्वर संधीचं उदाहरण आहे. त्यामुळं या प्रश्नाची अचूक संधी पर्याय चार उमा अधिक ईश हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. तर अशा पद्धतीनं आपण तुमच्यापर्यंत प्रत्येक परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला मराठीचे पंधरा प्रश्न आहेत, इंग्रजीचे पंधरा प्रश्न आहेत आणि त्या झालेल्या प्रत्येक पेपरमधील प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. आत्तापर्यंत आपले हे अकरा व्हिडिओज अपलोड झालेले आहेत. जवळपास तुम्हाला साठ व्हिडिओ देण्याचा प्रयत्न आहे आणि त्या संपूर्ण साठ व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास नऊशेपेक्षा जास्त प्रश्नांचं स्पष्टीकरण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.